श्रीरामपुरात मटका व्यावसायिकांना पोलिसांनी चांगलाच दणका देत मोठी कारवाई केली असून जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशान्वये परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या विशेष पथकानं श्रीरामपुरात मटका व्यावसायिकांना मोठा दणका दिला. दिनांक सत्तावीस रोजी श्रीरामपूर शहरात विशेष पथकासह शहरातील अवैध धंद्यांची माहिती घेत असताना पूर्णबाद नगर मुळाप्रवरा वीज सोसायटीजवळ काही इसम स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता मटका जुगाराची बुकिंग घेत आहेत अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचा स्टाफ आणि पंचांना सोबत घेऊन या ठिकाणी छापा टाकला असता बावीस इसम हातामध्ये मोबाईल तसेच कॅल्क्युलेटरवर मटका बुकिंगचा हिशोब करताना दिसून आले. सदर इसमांना जागीच पकडून पोलीस पथकाची ओळख सांगून कॅल्क्युलेटरवर मटका बुकिंगचा हिशोब करणाऱ्या दोन इसमांना पंचासमक्ष त्यांचं नावगाव विचारलं असता त्यांनी मुनीर इमान पठाण वयवर्ष पंचावन्न राहणार सुभेदार वस्ती श्रीरामपूर मुख्य मटका बुकी, अभिजित रिषभ मुथा वयवर्ष चाळीस राहणार बेलापूर रोड श्रीरामपूर मुख्य मटका बुकी असं सांगून जुगाराची बुकिंग घेत असल्याचं सांगितलं. तसेच त्यांच्यासोबत मटका जुगार खेळ खेळताना आणि खेळवीत असताना वीस इसम असे एकूण बावीस इसम मिळून आलेत. सर्वांना ताब्यात घेऊन पंचासमक्ष त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडून एक लाख तेहतीस हजार दोनशे साठ रुपये रोख रक्कम, दोन लाख चोवीस हजार तीनशे रुपये किमतीचे मोबाईल फोन, चार लाख ऐंशी हजार रुपये किमतीची वाहनं, चोवीस हजार रुपये किमतीचे सॅमसंग कंपनीचे प्रिंटर तसेच मटका जुगार खेळण्याचं साहित्य असं एकूण आठ लाख एकसष्ट हजार पाचशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईमध्ये मुनीर इमाम पठाण, अभिजित ऋषभ मुथा, सादिक शहाबुद्दीन शेख, आकाश कैलास पोटे, अवधूत मारुती शिंदे, लालजीत अर्जुन यादव, संदीप बाबूराव सूर्यवंशी, सचिन नंदकुमार गावडे, सागर सुरेश भनगे, शाहरुख चांद खान, किसन म्हसू शिंदे, महेश रामकृष्ण पवार, विक्रांत रवींद्र लोखंडे, राहुल कैलास चौधरी, ललित नामदेव तांबे, राजू दिनकर ताभाडे, मंजूर सवीद सय्यद, ख्वाजा खान सहार खान पठाण, स्वप्नील नामदेव तांबे, नामदेव रंगनाथ गोंधरे, नसरुद्दीन मल्लाउद्दीन शेख, अल्ताफ उर्मान शेख हे मिळून आलेत. सर्व आरोपींच्या विरोधात महाराष्ट्र जुगार प्रतिबंध कायदा कलम बारा अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून या कारवाईसोबतच संतोष खाडे यांनी श्रीरामपूर शहरातील मुख्य रस्त्यावरील अतिक्रमणधारकांवर देखील दंडात्मक कारवाई देखील केली आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी स्थापन केलेल्या आमच्या विशेष पथकानं श्रीरामपूर शहरामधील पूर्णावाद नगर या ठिकाणी दोन मटकाबुकीवर रेड केली असता आम्हाला एकूण आर बावीस आरोपी मिळून आले. तर मुनीर पठाण व अभिजित मुत्था या मुख्य आरोपीसह आम्ही बा बावीस आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. तसेच काही रोख रकमेसहित एकूण नऊ वाहनासहित एकूण मुद्देमाल आठ लाख साठ हजार दोनशे साठ रुपये आम्ही हस्तगत करून श्रीरामपूर पोलीस स्टेशन शहर पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावरती महाराष्ट्र जुगार कायद्यानुसार गुन्हा दाखल करत आहोत व पुढील कार्यवाही करत आहोत. ही कार्यवाही ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. यापुढेही श्रीरामपूर शहरासह पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावरती धडक कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.